नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लासलगाव उपबाजार निफाड आणि पारनेर येथील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आपण प्रथम बघणार आहोत लासलगाव उपबाजार निफाड येथील कांदा बाजार भाव. येथील येथे मित्रांनो दोन हजार बहात्तर क्विंटलची अंदाजे आवक ही दाखल झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो उन्हाळा कांद्याला आज कमीत कमी एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण तीन हजार चारशे पन्नास रुपये एवढा दर आज प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो, जो गोल्टी कांदा आहे या गोल्टी कांद्याला आज कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त तीन हजार दोनशे छत्तीस रुपये, तर सर्वसाधारण तीन हजार एकशे एकाहत्तर रुपये एवढा दर आज निफाड येथे आज कांद्याला निघाला आहे. तर मित्रांनो, जो खाद चोपडा कांदा आहे याला आज कमीत कमी एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार चारशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर हा दोन हजार दोनशे रुपये एवढा आज लासलगाव उपबाजार आवार निफाड येथे आज कांद्याला दर हा प्राप्त झालेला आहे. आता मित्रांनो, पारनेर येथे जो बिग ओनियन साईजचा कांदा आहे तो मित्रांनो तीन हजार तीनशे ते तीन हजार सातशे रुपये एवढा विकला गेलेला आहे. तर मित्रांनो, जो गोल्टा गोल्टी कांदा आहे हा तीन हजार ते तीन हजार चारशे पन्नास रुपये एवढ्या दराने आज पारनेर येथे विकला गेलेला आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे लासलगाव उपबाजार निफाड आणि पारनेर येथील कांदा बाजार भाव. दोन्ही ठिकाणी मित्रांनो कांदा बाजार भावामध्ये आपल्याला चांगली सुधारणा ही दिसत आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.